Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला. मंगलमय अन तेजपुंज गजाननाचे रूप. करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हिंदू धर्माची आराध्य देवता गणपती गणरायाला वंदन करतो, तसेच सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. मिठबाव गावातील सावंतवाडीतील हे सावंत कुटुंबियांचं 6 जणांचं गणपती हा सार्वजनिक गणेशोत्सव आम्ही साजरा करत असतो. आमच्या 6 पिढ्यांचा हा सतत उत्सव चालू आहे आणि हा उत्सव साजरा करण्यासाठी आपल्या 6 कुटुंबाची आता 6पेक्षा जास्त अशी 10 ते 12 कुटुंब झालेली आहेत. तरीसुद्धा आमच्या गणेश उत्सवाचं वेगळेपण म्हणजे आता सध्याचं तुम्ही पाहता सगळेच जण की स्वतःच्या रक्ताच्या नात्यात दरवर्षी एक एक वर्ष वाटून घेतलं जातं, पण आमचा हा पिढ्यानपिढ्या गणपती आम्ही सर्व कुटुंब एकत्र येऊन हा एकमेकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा साजरा केला जातो.
जी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव परंपरा चालू केली आणि ती परंपरा अशी होती की सगळ्या समाजातील लोकांनी एकत्र यावं आणि एकत्र मिळून सगळा उत्सव साजरा करावा, गुण्या गोविंदाने नांदावं, ही आमची परंपरा आमचे सावंत कुटुंब पिढ्यानपिढ्या म्हणजे सहा पिढ्या सतत जपत आहे. तसेच आजचा हा देखावा आणि हा देखावा आम्ही दरवर्षी अशाच प्रकारचा देखावा करत असतो आणि यावर्षीचा पण देखावा आपण महालाचा देखावा केलेला आहे. आणि या महालाच्या देखाव्यामध्ये लाकडी फ्रेम आणि कापड एवढंच साहित्य वापरून, म्हणजे कोणत्याही प्रकारचं थर्माकॉल वगैरे असं न वापरता लाकडी फ्रेम आणि कापडाच्या साहित्याने देखावा केलेला आहे. आणि हा देखावा आमच्या कुटुंबातील सगळे कुटुंबातील सदस्य हा देखावा स्वतः करत असतात. आमचे सावंत कुटुंब पूर्वापार चालत आलेल्या सर्व परंपरांचं जतन करत आज आलेलं आहे. त्यामध्ये आपल्या श्रावण महिन्यात याच ठिकाणी इथे एक बायांचा मांड म्हणून जी प्रथा पूर्वापार चालत होती ती अजूनही इथे टिकून आहे. त्याचप्रमाणे नागपंचमी उत्सव, गोकुळाष्टमी उत्सव, हरताळका उत्सव आणि आता आपला हा गणेश उत्सव, हे सगळे उत्सव आम्ही सावंत कुटुंब तसेच आपल्या वाडीतील सर्व मंडळी एकत्र येऊन सतत सतत साजरा करत असतो. त्याचप्रमाणे गणपतीला पहिल्या दिवशी आपण आणताना गणपतीची मिरवणूक सगळ्या एकत्र येऊन करतो. सुरुवातीला सगळ्या घरातून म्हणजे आमच्या सहा घरातून नैवेद्य आणला जातो आणि नैवेद्याला एकत्र पाणी सोडून त्यानंतर आपण तो नैवेद्य घरी जाऊन घेत असतो. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी आणि या ऋषीपंचमीचा मांड याच घरात होतो. त्याचप्रमाणे शेवटच्या दिवशी सगळ्यांचं एकत्र जेवण होतं. अशा प्रकारे हा एकत्र कुटुंबात सर्व एकत्र येऊन साजरा होणारा आमच्या सावंत कुटुंबाचा गणेश उत्सव आहे. माझा सगळ्यांना एकच संदेश असा आहे की सध्याच्या युगात जे आपण गणेश उत्सवाचे वर्ष वाटून घेतो आणि एक एक वर्ष आपण येऊन गणेश उत्सव साजरा करतो. मेन गणेश उत्सव म्हणजे उत्सवाचा जो महत्त्व आहे, म्हणजे उत्सवाचा जो अर्थ आहे, उत्सव म्हणजे आपण सगळे एकत्र येऊन जेव्हा आपण साजरा करणार तो सण उत्सव म्हणजे तो मोठ्या प्रमाणात त्याची व्याप्ती होते. तसाच सावंत कुटुंबाचा हा गणेश उत्सव अशाच प्रकारचे सगळ्यांनी एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.